यावर्षीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये ऑनलाईन प्रवेश, इयत्ता 11वीच्या ऑनलाईन प्रवेशाला सुरुवात झालेली आहे. चार नियमित फेऱ्या आणि एक शून्य फेरी आतापर्यंत आटोपलेली आहे. पाचवी फेरी म्हणजे स्पेशल राऊंड, ज्याला ओपन टू ऑल असं आपण म्हणतो, त्या फेरीला दिनांक 4 ऑगस्ट 2025पासून सुरुवात झाली आणि 5 ऑगस्ट 2025पर्यंत विद्यार्थ्यांनी, ज्यांची नोंदणी झाली नव्हती त्यांनी नोंदणी केली. त्यासोबतच ज्यांना पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये बदल करावायचा होता त्यांनी पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये बदल केला. पार्ट टूमध्ये आपले प्रिफरन्सेस जे आहेत, पसंतीक्रम जे आहेत उच्च माध्यमिक महाविद्यालयांचे, ते नोंदवले आणि पार्ट वन आणि पार्ट टू लॉक केला. तर ही सगळी कार्यवाही दिनांक 4 ऑगस्ट 2025पासून ते 5 ऑगस्ट 2025 संध्याकाळपर्यंत आटोपली. त्यानंतर शिक्षण संचालनालयाकडून आलेल्या प्रेस नोटनुसार दिनांक 6 ऑगस्ट 2025ला सकाळी 10 वाजता प्रवेश गुणवत्ता यादी प्रकाशित करण्यात आली. त्यानुसार विद्यार्थ्यांना आपल्या लॉग इनमध्ये कोणते कॉलेज प्राप्त झाले आहे ते कळले. तर कॉलेज लॉग इनमध्ये गेल्यानंतर कॉलेजला आपल्याला किती विद्यार्थी मिळाले हे कळले. त्यानंतर असे सांगण्यात आले होते की पुढील वेळापत्रक सकाळी 10 वाजता दिल्या जाईल, परंतु लगेच 11:30 वाजता प्रवेशास प्रारंभ झाला. तशा प्रकारचं वेबसाईटला एक नोट यायला लागली की 11:30 वाजतापासून प्रवेश सुरू होतील आणि 11:30 वाजतापासून, दिनांक 6 ऑगस्ट 2025ला सकाळी 11:30 वाजतापासून पाचव्या फेरीचे म्हणजेच ओपन टू ऑल फेरीचे प्रवेश सुरू झालेले आहेत. तर हे प्रवेश दिनांक 8 ऑगस्ट 2025पर्यंत चालणार आहेत. दिनांक 8 ऑगस्ट 2025 संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत सर्वांनी आपले प्रवेश करायचे आहे. त्यामध्ये करायची कार्यवाही जी आहे, तर विद्यार्थ्याने आपल्या लॉग इनमध्ये जायचं आणि लॉग इनमध्ये गेल्यानंतर आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं, आपल्याला पसंतीचं कॉलेज मिळालं का हे बघायचं आणि त्यानंतर आपले डॉक्युमेंट्स जे आहेत अपलोड केलेले ते व्यवस्थित आहेत की नाही, स्पष्ट आहेत की नाही हे तपासून घ्यायचं. जर डॉक्युमेंट काळा असेल किंवा जास्त व्हाईट असेल तर पुन्हा तो डॉक्युमेंट डिलीट करून दुसरा नवीन डॉक्युमेंट तिथे अपलोड करायचा आणि त्यानंतर विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये प्रोसीड फॉर ॲडमिशन he G tab देण्यात आलेली आहे ती टॅब प्रेस करायची. अशा प्रकारे विद्यार्थ्याने संबंधित कॉलेजला प्रवेश करण्यासंदर्भात परवानगी द्यायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्याने आपले मूळ प्रमाणपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन त्या संबंधित कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जायचं आणि तिथल्या संबंधितांना भेटून आपली मूळ कागदपत्रे त्यांच्याकडून तपासून घ्यावीत. कॉलेज लॉग इनमध्ये जाऊन विद्यार्थ्यांनी जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते तपासायचे आणि तिथे व्हेरीफाय ही टॅब आहे तर व्हेरीफाय करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे मूळ डॉक्युमेंट्स जर ओके असतील तर व्हेरीफाय केल्यानंतर मग कॉलेजला तीन बटन्स अवेलेबल होतील, एक ॲडमिट, दुसरं रिजेक्ट आणि तिसरं कॅन्सल. जर डॉक्युमेंट्स ओके असतील तर कॉलेजने विद्यार्थ्याला ॲडमिट करून घ्यायचं आहे आणि ॲडमिट टॅब प्रेस केल्यानंतर पुढे एक प्रिंट टॅब उपलब्ध होते आणि प्रिंट केल्यानंतर ॲडमिशन लेटर हे प्राप्त होते. तर त्या ॲडमिशन लेटरची एक प्रत संबंधित विद्यार्थ्याला द्यायची आहे आणि दुसरी प्रत ही कॉलेजने आपल्या स्वतःकडे ठेवायची आहे. अशा प्रकारे ॲडमिशनची जी कार्यवाही आहे ती ॲडमिशनची कार्यवाही पूर्णत्वास जाईल. एखाद्या विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट्स जर मूळ कागदपत्र आणि जे अपलोड केलेले डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय होत नसतील, योग्य नसतील, तर अशा प्रसंगी त्या विद्यार्थ्याची ॲडमिशन जी आहे ती रिजेक्ट करण्याचा अधिकार कॉलेजला आहे. त्याचप्रकारे ज्या विद्यार्थ्याने आपला प्रवेश घेतलेला आहे परंतु त्याला तो प्रवेश जर रद्द करायचा असेल तर अशा प्रसंगी कॉलेजने कॅन्सल ही टॅब प्रेस करायची. त्यानंतर त्या विद्यार्थ्याला OTP जाईल, तो OTP घ्यायचा आणि तो OTP टाकल्यानंतर ते ॲडमिशन कॅन्सल होईल. तर अशा प्रकारची कार्यवाही या कॅप ॲडमिशन अंतर्गत करायची आहे. त्यासोबतच जो मॅनेजमेंट कोटा आहे तर मॅनेजमेंट कोट्यामध्ये जी लिस्ट कॉलेजकडे आलेली आहे त्यापैकी कुणाला प्रवेश द्यायचे हे कॉलेजने ठरवायचं व त्यांची यादी दर्शनी भागावर लावायची. त्यानंतर ज्यांचे नंबर लागलेले असतील त्यांना फोनद्वारे तसे कळवायचे आणि त्यांना बोलून घ्यायचे, त्यांचे मूळ कागदपत्र तपासून ते व्हेरीफाय करायचे आणि त्यानंतर संबंधितांना आपल्या महाविद्यालयामध्ये, आपल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश द्यायचा आहे. मॅनेजमेंट कोटा त्याचप्रमाणे अल्पसंख्याक कोटा ही कार्यवाही जवळपास सारखीच आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश दिनांक 8 ऑगस्ट 2025 पर्यंत निश्चित करायचे आहेत आणि प्रवेशाची संपूर्ण प्रक्रिया पार पाडायची आहे. धन्यवाद.